नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर तुला शिकविण चांगलाच धडा या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे की अधिपती व अक्षराची अनेक दिवसानंतर भेट झाली आहे. अधिपती अक्षराला म्हणतो, आम्हाला सोडून कुठं जात जाऊ नका तुम्ही, आम्हाला तुमच्याशिवाय राहायची सवय नाही. हे म्हणताना तो भावूक झाल्याचं दिसत आहे. त्याचे डोळे पुसत अक्षरा म्हणते, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, चूक झाली. यावर अधिपती म्हणतो, मग आता ती चूक सुधारा. अधिपतीचे हे बोलणे ऐकल्यानंतर अक्षरा म्हणते, मी त्याचसाठी आली आहे, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तुम्ही बाबा होणार आहात. ही गोड बातमी ऐकल्यानंतर अधिपतीच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. त्यानंतर तो आनंदाने उड्या मारत अक्षरावर फुलांची उधळण करताना दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने गोड बातमी मिळणार, अक्षरा अधिपतीमधील दुरावा दूर होणार अशी कॅप्शन दिली आहे. मालिकेत दाखवल्याप्रमाणे अक्षराने अधिपतीचे घर सोडल्यानंतर तिला काही दिवसात समजले होते की ती आई होणार आहे. तिला ही बातमी अधिपतीला भेटून द्यायची होती, मात्र त्याचा संपर्क होऊ शकत नव्हता. दुर्गेश्वरी व भुवनेश्वरी दोघी मिळून कटकारस्थान करत होत्या. या सगळ्यात त्यांनी अक्षराच्या बहिणीला देखील सामील करून घेतले होते. मात्र अधिपतीचा मित्र व त्याच्या पत्नीने अक्षरा व अधिपती एकत्र यावे यासाठी सतत प्रयत्न केले. अखेर अधिपती व अक्षराची कित्येक दिवसानंतर भेट होणार असल्याचे समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. आता मालिकेत पुढे काय होणार, भुवनेश्वरीला अक्षरा अधिपतीच्या भेटीबद्दल समजणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.